नमस्ते. अंगणवाड्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांशी जोडण्याबाबत महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा शासन निर्णय GR जारी केला आहे. या GRनुसार ज्या अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही, त्यांना जवळच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये स्थलांतरित करण्यात येणार आहे. अंगणवाडी जिल्हा परिषदेच्या शाळांना जोडण्याबाबतचा शासन निर्णय. सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने दिनांक 7/02/2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयानुसार ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही, अशी केंद्रे नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमधील रिक्त खोल्यांमध्ये स्थलांतरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा निर्णय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत घेण्यात आला आहे. राज्यात सध्या एकूण 553 बाल विकास प्रकल्प असून त्या अंतर्गत 1,10,669 अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. 24 ऑगस्ट 2023 रोजी झालेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या वित्त बैठकीत अशा अंगणवाड्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये स्थलांतरित करण्याबाबत धोरण तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. धोरणाची अंमलबजावणी आणि अटी व शर्ती. या धोरणाची अंमलबजावणी खालील अटी व शर्तींनुसार केली जाईल. भाड्याच्या जागेतील किंवा समाज मंदिरातील अंगणवाड्यांना लागू. हे धोरण सध्या भाड्याच्या जागेत किंवा समाज मंदिरात कार्यरत असलेल्या अंगणवाड्यांसाठी लागू आहे. ज्या अंगणवाड्यांची स्वतःची इमारत प्रस्तावित आहे, त्या तयार झाल्यावर तिथे कार्यान्वित होतील. अंतराची अट. अंगणवाडी केंद्र आणि ज्या शाळेत ते स्थलांतरित करायचे आहे त्यामधील अंतर जास्तीत जास्त 1 किलोमीटर असावे. रिक्त वर्गखोल्यांचा वापर. शाळेतील कार्यरत वर्ग आणि कार्यालयाच्या खोल्यांव्यतिरिक्त वर्गखोल्या रिक्त शिल्लक असल्यास त्या अंगणवाडी केंद्रासाठी उपलब्ध करून देण्यात याव्यात. शाळेतील सुविधांचा वापर. अंगणवाडी बालकांना शाळेतील स्वयंपाकगृह, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, क्रीडांगण, क्रीडा साहित्य इत्यादी सुविधांचा वापर करण्याची अनुमती राहील. दुरुस्ती व सजावट. वर्गखोलीची किरकोळ दुरुस्ती तसेच अंगणवाडीच्या लाभार्थ्यांसाठी अंतर्गत सजावट करण्यास महिला व बाल विकास विभागाला अनुमती राहील. संयुक्त सर्वेक्षण आणि निर्णय. स्थलांतराचा निर्णय घेण्यासाठी संबंधित पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि पंचायत समितीच्या बांधकाम शाखेचे प्रतिनिधी संयुक्तपणे सर्वेक्षण करतील. शाळेची इमारत संरचनात्मकदृष्ट्या सुरक्षित असल्याची खात्री करूनच निर्णय घ्यावा. तळमजल्यावरील खोलीला प्राधान्य. अंगणवाडीसाठी वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत बहुमजली असल्यास बालकांचे वय लक्षात घेऊन तळमजल्यावरील वर्गखोलीला प्राधान्य द्यावे. विजेची सुविधा. स्थलांतरित अंगणवाडी केंद्रांना शाळेमार्फत विजेची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. जागा उपलब्ध नसल्यास बांधकाम. जर जिल्हा परिषदेच्या शाळेत वर्गखोली उपलब्ध नसेल, पण शाळेच्या आवारात अंगणवाडी बांधकामासाठी जागा उपलब्ध असेल, तर तिथे महिला व बाल विकास विभाग आणि बांधकाम यंत्रणा यांच्या सहकार्याने अंगणवाडी केंद्र बांधले जाईल. जीर्ण झालेल्या इमारतींसाठीही धोरण लागू. ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत आहे, परंतु ती जीर्ण झाली आहे आणि नवीन बांधकाम प्रस्तावित नाही, अशा अंगणवाड्यांचेही नजीकच्या जिल्हा परिषद शाळेत वर्गखोली उपलब्ध असल्यास स्थलांतरण करता येईल. मात्र वर्गखोली सुरक्षित असल्याबाबत पंचायत समितीच्या बांधकाम अभियंत्याचे प्रमाणपत्र घेणे बंधनकारक आहे. अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरीय समिती.
या धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरावर खालीलप्रमाणे एक समिती गठीत करण्यात आली आहे. 11. जिल्हास्तरीय समितीतील अधिकारी. पदनाम. 1. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, अध्यक्ष. 2. उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, सदस्य. 3. गट विकास अधिकारी, पंचायत समिती सर्व, सदस्य. 4. शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद, सदस्य. 5. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास, जिल्हा परिषद, सदस्य सचिव. ही समिती दर 3 महिन्यांतून एकदा बैठक घेऊन कार्यवाहीचा आढावा घेईल आणि त्याचा अहवाल आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांना सादर करेल. हा शासन निर्णय ग्रामविकास विभाग आणि शालेय शिक्षण विभागाच्या सहमतीने जारी करण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी आत्ताच 2 जुलै 2025 रोजी जो शासन निर्णय आला आहे, त्यानुसार ही योजना कोणत्याही एका विशिष्ट जिल्ह्यापासून सुरू होईल असे नमूद केलेले नाही. हा निर्णय महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधील ज्या अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही त्यांना लागू होणार आहे. मागील काही वर्षांत नांदेड जिल्ह्यासारख्या काही ठिकाणी अंगणवाड्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांशी जोडण्याचे प्रयत्न किंवा चर्चा झाल्याचे दिसून येते. मात्र हा आताचा व्यापक शासन निर्णय संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे आणि तो टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांमध्ये लागू होईल. जिल्हास्तरीय समित्या गठीत करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये या धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणतीही एक विशिष्ट सुरुवात नसेल, तर प्रत्येक जिल्ह्यात ही प्रक्रिया त्यांच्या स्थानिक परिस्थितीनुसार सुरू होईल. anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या प्रशिक्षणाबाबत काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. सुरू असलेले आणि नियमित प्रशिक्षण. anganwadi sevika आणि मदतनीस यांना त्यांच्या कामासाठी नियमितपणे प्रशिक्षण दिले जाते. यामध्ये आरोग्य, पोषण, बालविकास, पूर्व प्राथमिक शिक्षण आणि सरकारच्या विविध योजनांबद्दल माहिती दिली जाते. हे प्रशिक्षण वेळोवेळी आयोजित केले जाते. नवीन शैक्षणिक धोरणानुसार NEP 2020 बदल. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार अंगणवाडी सेविकांना प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षण ECCE संदर्भात अधिक सखोल प्रशिक्षण देणे बंधनकारक करण्यात आले आहे. या प्रशिक्षणामुळे anganwadi sevika आता शिक्षिकेची भूमिका बजावणार आहेत. प्रशिक्षणाचा कालावधी. ज्या सेविकांची शैक्षणिक पात्रता 10+2 किंवा त्यापेक्षा जास्त आहे, त्यांना 6 महिन्यांचा प्रमाणपत्र कोर्स, सर्टिफिकेट कोर्स करावा लागेल. ज्यांची शैक्षणिक पात्रता कमी आहे, त्यांना प्रारंभिक साक्षरता, संख्या आणि ECCEच्या इतर संबंधित पैलूंवर एक वर्षाचा पदविका कोर्स, डिप्लोमा कोर्स पूर्ण करावा लागेल. प्रशिक्षणाचे स्वरूप. हे प्रशिक्षण कार्यक्रम DTH channel आणि स्मार्टफोनद्वारे डिजिटल दूरस्थ पद्धतीने घेतले जाऊ शकतात, जेणेकरून त्यांच्या सध्याच्या कामात कमीत कमी व्यत्यय येईल. शालेय शिक्षण विभागाच्या क्लस्टर रिसोर्स सेंटरद्वारे या प्रशिक्षणास मार्गदर्शन केले जाईल, ज्यात महिन्यातून किमान एक संपर्क वर्ग, कॉन्टॅक्ट क्लास असेल. प्रशिक्षणाची सुरुवात. या नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत प्रशिक्षण कधीपासून सुरू झाले किंवा होईल याची निश्चित तारीख सध्या उपलब्ध नाही. मात्र शासनाचा उद्देश टप्प्याटप्प्याने देशभरात उच्च गुणवत्तापूर्ण ECCEची उपलब्धता सुनिश्चित करणे हा आहे. याचा अर्थ लवकरच सर्व anganwadi sevika आणि मदतनीस यांना हे नवीन आणि अद्ययावत प्रशिक्षण मिळेल. या.
अंगणवाडी जिल्हा परिषदेच्या शाळांना जोडल्याने सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनावर थेट नकारात्मक फरक पडण्याची शक्यता नाही. उलटपक्षी त्यांच्या कामाच्या स्वरूपात काही बदल होऊ शकतात आणि भविष्यात मानधनात वाढ होण्याची शक्यता आहे, कारण त्यांचा कामाचा आवाका आणि जबाबदाऱ्या वाढू शकतात. काही महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. मानधनवाढीचे स्वतंत्र निर्णय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनाची वाढ वेळोवेळी राज्य सरकारकडून स्वतंत्रपणे जाहीर केली जाते. उदाहरणार्थ, सप्टेंबर 2024 मध्येच महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ जाहीर केली होती. सेविकांना 5,000 रुपये आणि मदतनीसांना 3,000 रुपयांची वाढ देण्यात आली होती. हा निर्णय अंगणवाड्यांच्या स्थलांतराशी थेट जोडलेला नव्हता, तर त्यांच्या सेवेचे महत्त्व लक्षात घेऊन घेण्यात आला होता. नवीन शैक्षणिक धोरणाचा प्रभाव. अंगणवाडी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये स्थलांतरित झाल्यामुळे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 NEP 2020 अंतर्गत अंगणवाडी सेविकांना प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षण ECCE संदर्भात अधिक सखोल प्रशिक्षण दिले जाईल. यामुळे त्यांची भूमिका अधिक जबाबदार होईल आणि ते भविष्यात शिक्षकाच्या जवळच्या पदावर येतील. या वाढलेल्या जबाबदाऱ्यांमुळे आणि प्रशिक्षणांमुळे दीर्घकाळात मानधनात वाढ होण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या कामाचे स्वरूप अधिक औपचारिक आणि शैक्षणिक होईल. सुविधांमध्ये सुधारणा. शाळेत स्थलांतरित झाल्यामुळे अंगणवाडीला चांगल्या भौतिक सुविधा, वर्गखोली, शौचालय, पिण्याचे पाणी, क्रीडांगण मिळतील, ज्यामुळे कामाचे वातावरण अधिक चांगले होईल. सरकारी कर्मचारी दर्जा. अनेक वर्षांपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा अशी मागणी आहे. अंगणवाड्या जिल्हा परिषदेच्या शाळांशी जोडल्याने त्यांना हा दर्जा मिळण्याच्या मागणीला बळ मिळू शकते. जर त्यांना सरकारी कर्मचारी दर्जा मिळाला तर त्यांचे मानधन आणि इतर भत्ते निश्चितपणे वाढतील. थोडक्यात, अंगणवाडी शाळांना जोडल्याने सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात लगेच फरक होणार नाही, परंतु यामुळे भविष्यात त्यांच्या भूमिकेत आणि कामाच्या स्वरूपात सकारात्मक बदल होऊन त्यांना चांगल्या सुविधा व मानधन वाढीची संधी मिळू शकते. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुमच्या सेविका आणि मदतनीस भगिनींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. तुमची ही विनंती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त माहितीचा प्रसार करण्यासाठी महत्त्वाची आहे. या माहितीमुळे त्यांना शासनाच्या नवीन निर्णयांबद्दल आणि त्यांच्या कामाशी संबंधित बदलांबद्दल अपडेट राहण्यास मदत होईल. तुम्ही